अभी न जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकारी कर्मचारी पोलिसांनो, कसे आहात सगळे? भाग एक आपण अपलोड केलेला आहे. आपण एक सिरीज चालू केलेली चालू घडामोडी, म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरतीला वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये विचारले गेलेले जे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत त्याचं स्पष्टीकरण आपण बघत आहोत. सर, स्पष्टीकरणांचा आणि चालू घडामोडींचा आपल्याला कसा फायदा होऊ शकतो? सोन्या, आपल्याला एक गोष्ट कळू शकते की कुठून कुठपर्यंत आपण, म्हणजे कोणत्या महिन्यापासून कुठपर्यंत आपण अभ्यास करायला पाहिजे चालू घडामोडीचा. त्याचसोबत महत्वाचं म्हणजे ट्रेंड काय आहे सध्या चालू घडामोडीचे, कोणत्या मुद्द्यावर प्रश्न विचारला जातो. जसं की हा प्रश्न आहे बघा, सन दोन हजार बावीसचा फुटबॉल वर्ल्ड कप टीम या देशाने जिंकलेला आहे. आपण under sorry T twenty world cup जिंकलेला आहे भारताने, आणि म्हणून वर्ल्ड कप हा शब्द गुगल ट्रेंडवर तुम्ही जाऊन बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या भारतामध्ये सर्च झालेला आहे. त्या मुद्द्यामुळे वर्ल्ड कप यावर प्रश्न विचारला गेलेला आहे, म्हणजे त्या कारणामुळे वर्ल्ड कप या मुद्द्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. मग वर्ल्ड कप तुम्ही वेगवेगळ्या परीक्षांमध्ये बघितला, मागच्या व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या परीक्षांमध्ये अन जे टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे त्यावर प्रश्न कसा विचारला गेलेला आहे. म्हणजे मॅन ऑफ the series कोणाला मिळाला, मॅन ऑफ the match कोणाला मिळालं, कोणी जिंकलं फायनलमध्ये किंवा सेमी फायनल मध्ये कोण होता, असे प्रश्न विचारले गेलेले आहेत. किती तारखेला झाला होता, अनेक प्रश्न विचारले गेलेले आहेत. तुम्ही ज्यावेळेस अनालिसिस कराल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल सन दोन हजार बावीसचा फुटबॉल वर्ल्ड कप टिंबटिंब या देशाने जिंकलेला आहे, अर्जेंटिना यांनी जिंकलेला आहे. फुटबॉल सन दोन हजार बावीसचा एवढं जुनं विचारलं जाऊ शकतं का सोन्या? दोन हजार बावीसचं लेटेस्टच आहे, कारण काय दोन हजार सव्वीस मध्ये अजून पुढचं तेविसावे संस्करण होणं बाकी आहे. जोपर्यंत तेविसावं संस्करण होत नाही फिफा वर्ल्ड कपचं तोपर्यंत आपल्याला फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसच महत्वाचा आहे. हे बावीसावं संस्करण होतं, अर्जेंटिना यांनी जिंकलेलं आहे, कर्णधार लिओनल मेस्सी आहेत. फिफा वर्ल्ड कप पहिला झाला होता एकोणीसशे तीस ला, म्हणजे एकोणीसशे तीस पासून सुरुवात झाली फिफा वर्ल्ड कपची, उरुग्वे या ठिकाणी झालेले आहे. बावीसावं कतार या ठिकाणी झाले दोन हजार बावीस ला. तेविसावं जे आहे संस्करण हे दोन हजार सव्वीस मध्ये कॅनडा, मेक्सिको आणि युएसए हे आयोजित करणार आहेत. महत्वाचं म्हणजे फिफाचं लॉंग फॉर्म आपल्याला विचारलं जाऊ शकतं, Federation International de Football Association. स्थापना झालेली आहे एकवीस मे एकोणीसशे चार ला. तारीख नाही लक्षात ठेवली तरी चालेल, कमीत कमी वर्ष लक्षात ठेवा. त्यावेळेस आपल्या देशामधील गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया कोण होते किंवा व्हॉइसरॉय कोण होते, लॉर्ड कर्झन होते. ठीक आहे, म्हणजे आपल्या देशामध्ये त्यावेळेस काय घडत आहे त्याला रिलेट करून जे आहे ते तुम्ही वर्ष लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मुख्यालय ज्युरिक स्वित्झर्लंड या ठिकाणी, अध्यक्ष जियानी इन्फेंटिनो. ठीक आहे, आपल्या पोलीस भरतीसाठी काय महत्वाचं आहे यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. FIFA under seventeen world cup women's चा जो आपल्या देशाने आयोजित केला होता यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. बाकी तुम्हाला वाचायचं तर वाचून घ्या, पण मला महत्वाचं हे वाटतंय स्थापना विचारली जाऊ शकते पुढच्या परीक्षेमध्ये, बरोबर आहे फिफाची. त्याचसोबत तेविसावं संस्करण जे आहे कोण आयोजित करणार आहे, दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे, ही दर चार वर्षांनी होते, पहिलं झालेलं एकोणीसशे तीस ला. पुढच्या मुद्द्याकडे आपण जाणार आहोत. बघा बावीसावा प्रश्न, यापूर्वी मित्रांनो एक ते वीस प्रश्न वेगवेगळ्या जिल्ह्यांचे चालू घडामोडीचं स्पष्टीकरण आपण बऱ्यापैकी बघितलेलं आहे. पहिला व्हिडिओ बघितला किंवा पहिला भाग तुम्ही बघितला तरी सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर हा भाग सुद्धा महत्वाचा आहे, हे सुद्धा तुम्ही बघा. प्रश्न बावीसावा बघा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? मी तुम्हाला अनेक व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की डॉक्टर एम एस स्वामीनाथन यावर्षी अतिशय महत्वाचे आहेत. का बरं? कारण त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. एकूण भारतरत्न पुरस्काराची सुरुवात जर आपल्याला विचारली तर एकोणीसशे चोपन्न मध्ये झालाय. पहिला पुरस्कार तीन लोकांना देण्यात आला होता. सी राजगोपालाचारी, जे आपल्या देशाचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया होते स्वातंत्र्यानंतर, आलं लक्षात, म्हणजे माउंट बॅटन यांच्यानंतरचे गव्हर्नर जनरल कोण? सी राजगोपालाचारी. त्याच सोबत आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती ज्यांनी दोन वेळेस राष्ट्रपतीपद भूषवलेलं आहे, म्हणजे एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत, ते म्हणजे राधाकृष्णन. आणि तिसरे व्यक्ती जे आहेत ज्यांच्या नावाने आपण विज्ञान दिवस साजरा करत असतो, अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस साजरा करत असतो, सी व्ही रमन. या तीन लोकांना भारतरत्न मिळालेला आहे. पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण ज्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे, ते म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे. सर्वात वयोवृद्ध व्यक्ती सुद्धा महर्षी धोंडो केशव कर्वेच आहेत मित्रांनो. दरवर्षी भारतरत्न पुरस्कार दिला जात नाही, आतापर्यंत त्रेपन्न लोकांना दिला गेलेला आहे. पण ज्या वर्षी भारतरत्न पुरस्कार दिला जातो त्या वर्षी तीन लोकांपेक्षा जास्त लोकांना दिला जात नाही. मग या वर्षी एकूण पाच लोकांना दिला गेलेला आहे. अपवाद दोन हजार चोवीस आहे आणि अपवाद एकोणीसशे नव्याण्णव सुद्धा वर्ष होतं, त्या वर्षी सुद्धा चार लोकांना देण्यात आला होता. म्हणून भारतरत्न हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. केवळ पोलीस भरतीच नाही, सर्व सरळसेवा भरतीच्या परीक्षांमध्ये भारतरत्न या मुद्द्यावर प्रश्न शंभर टक्के विचारला जाऊ शकतो. आतापर्यंत जेवढं काही सांगितलं त्याच्या अजून पलीकडे काही विचारलं जाऊ शकत नाही. सर्वात कमी वय ज्यांचं आहे, ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला होता ते म्हणजे सचिन तेंडुलकर. ठीक आहे, इथे लक्ष द्या, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखलं जातं, डॉक्टर एम एस स्वामीनाथन. मग तुम्हाला हरित क्रांती केव्हा झाली होती हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एकोणीसशे पासष्टला हरित क्रांतीची सुरुवात झाली, पण खऱ्या अर्थाने हरित क्रांती झालेली आहे एकोणीसशे सहासष्ट मध्ये. या एकोणीसशे सहासष्ट मध्ये पंतप्रधान होते इंदिरा गांधीजी, यांनी शपथ घेतलेली आहे चोवीस जानेवारी. ठीक आहे, चोवीस जानेवारी हा दिवस आपल्या देशामध्ये भारतीय म्हणजे राष्ट्रीय बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांनी शपथ घेतली म्हणून, बरोबर, कारण त्या पहिल्या भारतीय महिला पंतप्रधान आहेत. ठीक आहे, एकोणीसशे सहासष्टला हरित क्रांती झाली होती. भारतीय हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन आहेत. तर आंतरराष्ट्रीय स्तरावर हरित क्रांतीचे जनक कोण, तर नॉर्मन बोरलॉग. मॅक्सिकन डॉर्फ नावाची एक बुटकी जमात त्यांनी बनवली होती. ही जमात जी आहे की नाही, त्या जमातीचा आणि भारतीय जमातीचं म्हणजे गहूची जमात यांचं संकर घडून आणलं. संकर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात ते उत्पादन घडवणारं एक जे जात तयार करण्यात आली एम एस स्वामीनाथन यांच्याद्वारे, आणि म्हणून त्यांना जे हरित क्रांतीचे जनक असं म्हटलं जातं, भारतीय हरित क्रांतीचे जनक. आणि त्यावेळेसचे कृषी मंत्री जर आपल्याला विचारलं तर ते होते स्वा एम एस स्वामीनाथन आणि ठीक आहे, तुम्ही कमेंट्स करा, माझ्या आत्ता लक्षात नाहीये, परंतु पुढच्या मुद्द्याकडे आपण जाणार आहोत. बघा, फोटो दिसतोय तुम्हाला, डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत. त्यांना दोन हजार चोवीस साली भारतरत्न पुरस्कार दिला होता. त्यांच्यासोबत एकूण चार म्हणजेच ते आणि चार चार पाच लोकांना देण्यात आलेला. डॉक्टर वर्गीस कुरियन हे श्वेत क्रांतीचे जनक आहेत. भारतात हरित क्रांती प्रामुख्याने गहू व तांदूळ अतिशय महत्वाचं आहे, फार वेळा यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. बाकी बघा, एकोणीसशे पासष्ट ते अडुसष्ट या कालखंडात हरित क्रांती झाली होती. तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी रेडिओवरून घोषणा केली होती, लोकांना संबोधून सांगितलं होतं की तुम्ही एक वेळेस अन्न त्यागून द्या, कारण अन्नधान्याचा तुटवडा जाणवत होता, आपल्याला आयात करावी लागत होते अन्नधान्य. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अन्नधान्य स्वयंपूर्ण आपण झालो नव्हतो, आपल्याला जेवणासाठी किंवा जगण्यासाठी जे दुसऱ्या देशावर निर्भर करावं लागत होतं, एवढ्या मोठ्या प्रमाणात इंग्रजांनी आपल्याला लुटलेलं आहे. आणि हरित क्रांती फार महत्वाची होती मित्रांनो, त्यासाठी त्यांना भारतरत्न देण्यात आलेलं आहे. यापूर्वीच देण्यात यायला पाहिजे होता खऱ्या अर्थाने. पुढच्या मुद्द्याकडे आपण जाणार आहोत. तेविसावा प्रश्न. यापूर्वी एक ते वीस प्रश्न आपण भाग एक मध्ये अपलोड केलेले, तेही प्रश्न बघून घ्या, फार महत्वाचे आहेत. तुम्हाला ट्रेंड कळून जाईल मित्रांनो. आता परीक्षा यावर्षी जेवढ्या परीक्षा आहेत त्यामध्ये नक्कीच याचा फायदा होईल. फार महत्वाचे मुद्दे आहेत हे. बघा, सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला टिंबटिंब जागा मिळाल्या होत्या. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दोन हजार चोवीस मध्ये जूनमध्ये रिझल्ट आले आहेत अठराव्या लोकसभेचे, आणि म्हणून लोकसभेच्या इलेक्शनवर प्रश्न विचारले जात आहेत. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जे आहे त्याचे आयुक्त कोण आहेत सध्या, त्यांच्यावरही प्रश्न विचारला जातोय. राजीव कुमार आहेत, ते पंचवीसावे आयुक्त आहेत. दुसरं म्हणजे इलेक्शन कमिशनची स्थापना तुम्हाला विचारली गेलेली आहे. मग इलेक्शन कमिशनची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये झालेली होती. पंचवीस जानेवारी हा दिवस जो आहे राष्ट्रीय लोक किंवा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी जनजागृती केली जाते, इलेक्शन कमिशनद्वारे मतदान करण्याबाबत जनजागृती केली जाते. मग लोकसभेचे एकूण सदस्य संख्या किती आहे असा आपल्याला प्रश्न विचारला तर एकवी एक्क्याऐंशीव्या कलमामध्ये आपल्या राज्यघटनेच्या दिलेल्या जास्तीत जास्त पाचशे बावन्न असावेत. कमीत कमी किती आहेत तर सद्यस्थितीमध्ये पाचशे त्रेचाळीस आहेत. या पाचशे त्रेचाळीस पैकी एकूण जागा जिंकलेल्या आहेत बीजेपीने दोनशे चाळीस. बघा, भारतीय जनता पार्टीने दोनशे चाळीस जागा जिंकलेल्या आहेत. यापूर्वी दोनशे तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या, तेही पर्यायामध्ये त्यांनी समाविष्ट केलेले. मग त्यानंतर नव्याण्णव जागा काँग्रेसने जिंकल्यात. पुढे दिसतंय तुम्हाला इथे अठराव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने एकूण दोनशे चाळीस जागा, तर काँग्रेसने नव्याण्णव जागा जिंकलेल्या आहेत. अठराव्या लोकसभेत एकूण अपक्ष खासदार किती आहेत मित्रांनो? सात आहेत. अठराव्या लोकसभेत एकूण महिला खासदार सुद्धा अत्यंत महत्वाचे, त्यावरही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण चौऱ्याहत्तर खासदार जे आहेत त्या निवडून आलेले आहेत. तुम्हाला टक्केवारी सांगायची, पाचशे त्रेचाळीस पैकी जर चौऱ्याहत्तर महिला खासदार असतील तर महिलांचं किती टक्के प्रमाण आहे सध्या लोकसभेमध्ये? शंभर टक्के त्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर इंडिया आघाडीने तीस जागा जिंकलेल्या आहेत, एक अपक्ष, मग अपक्ष सुद्धा इंडिया आघाडीसोबत गेल्यामुळे एकतीस जागा इंडिया आघाडीकडे आहेत. त्यामध्ये सर्वात जास्त जागा ज्यांनी जिंकल्या यावरही प्रश्न विचारला. जळगावची परीक्षा बघा, प्रश्नपत्रिका तुम्ही सध्या ही सेशन चालू आहे ना, तुम्हाला कळेल की कसं एकाच मुद्द्याला किती वारंवार प्रश्न विचारला जातोय. अत्यंत महत्वाचे चालू घडामोडी जे विद्यार्थी बघा तुम्ही पंचवीस पैकी जीएस जीके मध्ये अठरा एकोणीस वीस विद्यार्थी पाडतात, परंतु जे विद्यार्थी पंचवीस पैकी पंचवीस किंवा चोवीस किंवा तेवीस मार्क पाडतात, एखादा प्रश्न चुकू शकतो पण पंचवीस पैकी पंचवीस प्रश्नांचा आपला अधिकार आहे तो मिळवण्याचा. जे मिळवतात त्यांना माहिती आहे चालू घडामोडीचा अशा प्रकारे ते अनालिसिस करत असतात. चालू घडामोडी जरी जुनी असली तरी सुद्धा अनालिसिस करण्यासाठी महत्वाची असते. ही जुनी तर नाहीच आहे, आता दोन हजार चोवीस ची याच मुद्द्यांना धरू धरू तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. बघा I N S म्हणजेच काय, इंडियन नॅशनल काँग्रेस सर्वात जास्त जागा ज्यांनी जिंकल्या यावर प्रश्न होता. त्याच सोबत बघा जे शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एकूण नऊ जागा जिंकलेल्या आहेत. एनसीपी म्हणजे नॅशनल जे आपली राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांनी म्हणजे शरद पवार यांची आठ जागा जिंकलेल्या आहेत. बाकी बीजेपी यांनी नऊ जागा जिंकलेल्या आहेत. शिवसेना जे शिंदे गटाची आहे त्यांनी सात जागा जिंकलेल्या आहेत आणि नॅश तेच राष्ट्र राष्ट्रवादी पार्टी जी आहे त्यांनी एक जागा जिंकली, परंतु कोणाची तर आपल्या अजितदादा पवार यांची, आपल्या म्हणजे सगळ्यांच्याच, ठीक आहे, कारण ते आता सध्या उपमुख उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या हातामध्ये अर्थ खातं आहे, त्यासाठी आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत ते. चोवीसावा प्रश्न बघा, टिंबटिंब भारतीय वंशाचे व्यक्ती ब्रिटनचे पंतप्रधान होते, ठीक आहे. मग हा प्रश्न का विचारला गेलेला आहे? चर्चेमध्ये आहे मित्रांनो. ऋषी सुनक का बरं चर्चेमध्ये आहे? त्याचं महत्वाचं कारण म्हणजे सुधा मूर्ती राज्यसभेत नियुक्त करण्यात आलेले आहेत. बारा जे राष्ट्रपतींद्वारे नामनिर्देशित केले जातात की नाही त्यापैकी एक सुधा मूर्ती आहेत आणि या सुधा मूर्ती जे आहेत त्यांचे जावई आहेत ऋषी सुनक. महत्वाचं म्हणजे इन्फोसिसचे संस्थापक नायर ये मूर्ती यांच्या पत्नी आहेत, सॉरी नारायण मूर्ती हे यांच्या त्या सुधा मूर्ती पत्नी आहेत, सुधा मूर्ती पत्नी आहेत. बाकी ऋषी सुनक यांच्याबाबत माहिती घ्यायची झाली तर भारतीय वंशाचे ऋषी सुनक ब्रिटनचे पंतप्रधान आहेत. भारतीय वंशाच्या कमला हॅरिस या अमेरिकेच्या उपराष्ट्रपती आहेत. मित्रांनो महत्वाचं आहे पुढे सद्यस्थितीमध्ये जे कमला हॅरिस आहेत दोन हजार चोवीस मध्ये आता इलेक्शन होणार आहे तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या ऑपोजिटमध्ये कमला हॅरिस हे राष्ट्रपती तिथल्या होण्यासाठी जे इलेक्शन आहेत त्यासाठी उभा राहणार आहेत. ब्रिटनचे पंतप्रधान म्हणून सुनक यांच्या जागी जुलै दोन हजार चोवीस मध्ये किएर स्टार्मर यांची निवड झाली आहे. ठीक आहे, पुढच्या मुद्द्याकडे जाणार आहोत. पंचवीसावा प्रश्न, माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर यांनी टिंबटिंब हे पुस्तक लिहिलेले आहे. बघा तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला तर कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये विचारला गेलेला आहे पुस्तकांवर प्रश्न. काय विचारलं गेलेलं आहे बघा, यांच्यावर विचारलं गेलं होतं की राकेश मारिया यांनी लिहिलेलं जे पुस्तक आहे ते म्हणजे let me say it now. ठीक आहे, या चार पुस्तकांपैकी कोणतंही दुसरं पुस्तक करू नका, शंभर टक्के या चार पुस्तकांवरच प्रश्न येणार आहे, कारण हे सर्व पुस्तकं जे आहेत ते खादीशी संबंधित आहेत. खादी म्हणजे पोलीस डिपार्टमेंटशी संबंधित आहेत आणि शंभर टक्के विचारलं जाऊ शकतं. दोन हजार तेवीस मध्ये अत्यंत चर्चेमध्ये असलेलं जे पुस्तक होतं मॅडम कमिशनर मीरा बोरवणकर, तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे, यांनी लिहिलेलं अत्यंत चर्चेमध्ये होतं. तुम्ही जर सर्च जरी केलं ना, काय करायचं, मीरा बोरवणकर सर्च करायचं, न्यूजमध्ये जायचं, लगेच तुम्हाला दिसेल. म्हणजे गुगलवर न्यूज असते, इमेज असते, न्यूजमध्ये गेल्यानंतर दिसेल तीन महिन्यापूर्वी कॉन्ट्रोवर्शियल मुद्दे होते अनेक या पुस्तकामध्ये. ठीक आहे, काय होते काय नाही हे आपण या ठिकाणी डिस्कस करणार नाही. इथे फक्त महत्वाचं काय आहे की पुस्तक चर्चेमध्ये आहे, शंभर टक्के प्रश्न विचारला गेलेला आहे. बाकी किरण बेदी यांनी I dear हे पुस्तक लिहिलेलं आहे. सदानंद दाते वर्दीतल्या माणसाच्या नोंदी हे पुस्तक सदानंद दाते यांनी लिहिलेलं आहे. राकेश मारिया यांनी let me say it now हे पुस्तक लिहिलेलं आहे. यावर प्रश्न विचारला होता, लगेच यावरही प्रश्न विचारला गेलेला आहे या सात तारखेच्या वेगवेगळ्या शिफ्टमध्ये किंवा वेगवेगळ्या परीक्षांमध्ये जिल्ह्यांच्या. सव्वीसावा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? पहिल्या महिला असल्यामुळे शंभर टक्के प्रश्न विचारणार. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, मी तुम्हाला चालू घडामोडीच्या सेशनमध्ये सांगितलं होतं की शंभर टक्के यावर प्रश्न विचारणार. रश्मी शुक्ला ह्या आपल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला आहेत पोलीस महासंचालक, म्हणून त्यांच्यावर प्रश्न विचारला गेलेला. महाराष्ट्र राज्याच्या सध्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आहेत, त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. पोलीस महासंचालक हे राज्यातील पोलीस प्रशासनातील सर्वोच्च पद आहे मित्रांनो, राज्यातील बरं का. त्याचसोबत रजनीश शेठ हे सध्या mpsc चे अध्यक्ष आहेत. मग यावर प्रश्न विचारला जाईल की रजनीश शेठ हे सध्या कोणत्या संस्थेचे अध्यक्ष आहेत, तर ते mpsc चे अध्यक्ष आहेत. बघा या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, या रजनीश शेठ यांनीच त्यांना जे आहे पदभार दिलेला आहे. ठीक आहे, बाकी mpsc आपल्या राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये तरतूद केलेली आहे असा जर आपल्याला प्रश्न विचारला तर तीनशे पंधरा या कलमामध्ये युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांची अपडेट यामध्ये दिलेली आहे किंवा माहिती दिलेली. सत्तावीसावा प्रश्न बघा, एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या भारत दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी क्रिकेट विश्वकप अंतिम सामन्यात सामनावीर पुरस्कार टिंबटिंब या खेळाडूला मिळाला. मी सांगितलं होतं की नाही तुम्हाला की टी ट्वेंटी वर्ल्ड कप एवढं महत्वाचं आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये एक प्रश्न दिलाच आहे. आणि अंतिम सामन्यातील सामनावीर म्हणजेच man of the match Virat Kohli यांना देण्यात आलेला आहे. बाकी टी ट्वेंटी विश्वकप अंतिम सामन्याचा सामनावीर विराट कोहली आहेत, मालिकावीर जसप्रीत बुमराह आहेत आणि अंतिम सामन्यात विराटने एकूण शहात्तर धावा केलेल्या आहेत. यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. बाकी बघा, एकूण वर्ल्ड कप आपण जेवढे जिंकलेले आहेत म्हणजे दोन वर्ल्ड कप जिंकलेले आहेत. सर्वात पहिलं वर्ल्ड कप झालं होतं टी ट्वेंटी वर्ल्ड कप पहिल्यांदा आपण जिंकलेले भारताने भारताने एकूण दोन वेळेस जिंकलेलं आहे, एक दोन हजार सातला आणि दोन हजार चोवीसला. दोन हजार सातला ज्यावेळेस आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे ते कोणाच्या नेतृत्वामध्ये, म्हणजे कोण कॅप्टन होते, तर एम एस धोनी होते. सध्या रोहित शर्मा आहेत. याच दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कप सामन्यानंतर, म्हणजे अंतिम सामना झाला, फायनल सामना, त्यानंतर रिटायरमेंट घोषित केलेली असलेले दोन प्लेअर, म्हणजे टी ट्वेंटी वर्ल्ड कप मधून टी ट्वेंटी मधून रिटायरमेंट घोषित केलेले प्लेअर ते म्हणजे विराट कोहली आणि रोहित शर्मा. ठीक आहे. बाकी दोन वेळेस ज्यांनी ज्यांनी वर्ल्ड कप जिंकलेले आहेत ते म्हणजे वेस्ट इंडिज आहेत आणि त्याचसोबत इंग्लंड सुद्धा आहे. पुढच्या मुद्द्याकडे आपण जाणार आहोत. पुढचा मुद्दा अत्यंत महत्वाचा, अठ्ठावीसावा प्रश्न. ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा टिंबटिंब या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे. मग मनोज कुमार शर्मा, पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, स्क्रीनवर दिसत आहे हार नहीं मानूंगा, ट्वेल्थ फेल. ठीक आहे, पुढच्या मुद्द्याकडे आपण जाणार आहोत. बघा इमेज दिसते तुम्हाला, मनोज कुमार शर्मा ट्वेल्थ फेल हा हिंदी सिनेमा मनोज कुमार शर्मा या पोलीस अधिकाऱ्यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक विधू विनोद चोपडा आहेत. मित्रांनो, अनुराग पाठक यांच्या ट्वेल्थ फेल या पुस्तकावरून हा चित्रपट बनवलेला आहे. तुम्ही फक्त प्रश्न बघितला, त्याचं स्पष्टीकरण बघितलं ना, तेवढं बघून चालणार नाही, तुम्हाला ते टिपून घ्यावं लागेल शंभर टक्के. बघा मी तुम्हाला स्क्रीनशॉटच्या माध्यमातून दाखवेल. परवा दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला परीक्षा आहे. अनेक आजचे किंवा कालचे झालेले जे भाग एक आणि आजचे जे चालू घडामोडीचे प्रश्न आपण डिस्कस केलेले ना, याच मुद्द्यांच्या जवळपास प्रश्न शंभर टक्के येईल. म्हणजे इनफॅक्ट जेवढं काय घेतलं ना स्पष्टीकरण तेच रिपीट होणार आहे शंभर टक्के. त्यासाठी सांगतो मित्रांनो, अत्यंत महत्वाचं आहे अनुराग पाठक. लेक्चर जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. अरे मैत्रिणीला पण होऊन दे ना पाच सोन्या. तू काय करणार, शेअर करणार आपुलकीच्या लोकांना. आपुलकीचे लोक म्हणजे कोण? मैत्रीण, बरोबर आहे. बरं, तिच्या आपुलकीचे लोक एकच आहेत का? नाही, अनेक आहेत, तुझ्यासाठी ती एकच आहे. अशा प्रकारे व्हायरल होऊन जातं. मग तू फक्त कर आपुलकीच्या एका लोकाला, पुढे त्या करतीलच. अनुराग पाठक यांच्या ट्वेल्थ फेल या पुस्तकावरून हा चित्रपट बनवला गेलेला आहे. ठीक आहे, पुढचा मुद्दा एकोणतीसावा, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण? देवेंद्र फडणवीस, पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर आहे. बघा फोटो दिसतोय तुम्हाला, त्यांच्या पत्नी आणि ते. महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, देशाचे सध्याचे गृहमंत्री अमित शहा आहेत आणि अजित पवार उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री आहेत. मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, हा जो आहे वाक्य किंवा हे वक्तव्य कोणाचं आहे पुढीलपैकी? तर देवेंद्र फडणवीस यांचं आहे. असले प्रश्न येतील का रे सोन्या? नाही, तुला माहिती आहे. पुढचा मुद्दा बघ, प्रश्न क्रमांक तीस, टिंबटिंब हे मंत्री जळगाव जिल्ह्यातील नाहीत. कोणते मंत्री जळगाव जिल्ह्यातील नाहीत? गिरीश महाजन आहेत, राधाकृष्ण विखे पाटील आहेत का रे? नाही, अहमदनगरचे आहेत. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. जळगाव जिल्हा, इथून जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे, आत्ताच लेटेस्ट आहे. बघा, तीन मंत्री आहेत तिथून आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील, ते म्हणजे कोण? गिरीश महाजन आहेत, गुलाबराव पाटील आहेत आणि अनिल भाई अनिल भाईदास पाटील हे तीन लोक आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे अहमदनगर जिल्ह्यातील असून महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत. ठीक आहे. गुलाबराव पाटील पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री आहेत आणि गिरीश महाजन ग्रामीण विकास मंत्री आहेत. अनिल पाटील जे मदत व पुनर्वसन मंत्री आहेत. जळगाव जिल्ह्यातून तीन मंत्री असल्यामुळे या मुद्द्यावर प्रश्न विचारला आणि जळगाव जिल्ह्याची प्रश्नपत्रिका आहे, म्हणजे जळगाव जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेलेले चालू घडामोडीचे प्रश्न आपण बघत आहोत. सात तारखेला जी झाली ना परीक्षा आता त्यामधील एकतीसावा प्रश्न बघा, टिंबटिंब या भारतीय कर्णधाराने कोणती विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जिंकलेली आहे? कोणती विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जिंकलेली नाही असं प्रश्न विचारलेला आहे. कोणतीही म्हणजे एकही जिंकलेली नाही. बघा, रोहित शर्मा यांनी आत्ताच टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे, ते नेतृत्व करत होते. कपिल देव यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये एक दिवसीय वर्ल्ड कप जिंकलेला आहे, क्रिकेट वर्ल्ड कप. आणि महेंद्रसिंग धोनी यांनी तीन वेगवेगळे जे आहेत सिरीज जिंकलेले आहेत. सर्वात पहिलं म्हणजे आपण बघूया Rohit Sharma T twenty world cup दोन हजार चोवीस, Mahendra Singh Dhoni T twenty world cup दोन हजार सातचा सुद्धा जिंकला होता. त्याचसोबत एक दिवसीय विश्वकप दोन हजार अकरा मध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला मिळालं होतं. चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार तेवीस कपिल देव यांनी एक दिवसीय विश्व विश्वचषक दोन हजार एकोणीसशे त्र्याऐंशी जिंकलेलं आहे. बाकी विराट कोहली या भारतीय कर्णधाराने कोणतीही विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जिंकलेली नाही. टिंबटिंब हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. याचं योग्य उत्तर काय? तर पाच जून. मग सगळे वर्षभराचे दिवस पाठ करायचे आहेत का? सोन्या, अजिबात नाही. जेवढे दिवस विचारले गेलेले आहेत ना चालू घडामोडीचे, तू प्रश्नपत्रिका बघ केव्हाची आहे किंवा परीक्षेची तारीख बघ, सात जुलै, बरोबर आहे की नाही? याचा अर्थ काय की मागच्या महिन्याचे, त्याचसोबत जुलै महिना आणि त्याचसोबत मागच्या महिन्याच्या मागच्या महिन्याचे, म्हणजे एकूण तीन महिने फक्त तू त्या महिन्यातील महत्वाचे दिवस, राष्ट्रीय जागतिक दिवस पाठ करणं गरजेचं, समजणं गरजेचं. बाकी वर्षभराचे अजिबात नाही. डायरेक्ट रान रामबाणच लागून जातो. पाच जून याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. स्पष्टीकरणामध्ये बघा, पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. बावीस एप्रिल वसुंधरा दिवस. मग बाकीचे दिवस का दिलेले आहेत? जर तुम्हाला पर्यावरणाशी निगडीत वेगवेगळे मुद्दे जर विचारले तर यावर विचारले जाऊ शकतात, याच्या पलीकडे नाही. यावर शंभर वेळा प्रश्न विचारला. किती वेळा? शंभर वेळा. फक्त पोलीस भरतीच नाही, mpsc ने सुद्धा विचारून झालेला आहे. सोळा सप्टेंबर ओझोन दिवस आणि बावीस मे जैवविविधता दिवस आहे. पुढचा मुद्दा बघा, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री टिंबटिंब आहेत. जळगाव जिल्ह्याचे विचारलं गेलेलं आहे, पालकमंत्री विचारलं गेलेलं आहे मित्रांनो. जळगाव जिल्ह्यामधून जर तुम्ही परीक्षा देत असाल तर शंभर टक्के तिथले पालकमंत्री आपल्याला पाठच असणं गरजेचं आहे. ते म्हणजे कोण आहेत बघा, गुलाबराव पाटील आहेत का संजय सावकाळे एकनाथ? गुलाबराव पाटील पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. बघा, स्क्रीनशॉट मारून घ्या. आपण ज्या जिल्ह्यामधून यावर्षी परीक्षा देणार आहोत त्याचे पालकमंत्री आपल्याला पाठच असणं गरजेचं आहे. ठीक आहे, फक्त आपल्याच जिल्ह्याचे आणि त्याचसोबत आपल्या जिल्हा जो याच्यामध्ये येतो, काय म्हणतात त्याला आपलं प्रशासकीय विभागामध्ये येतो. सर्व प्रशासकीय विभागातील एकूण जिल्ह्यांचे पालकमंत्री फक्त लक्षात ठेवा किंवा पाठ करायचा प्रयत्न करा. पुढच्या मुद्द्याकडे आपण जाणार आहोत. अमरावती सध्याचे भारताचे लोकसभा स्पीकर अध्यक्ष कोण आहेत असा आपल्याला प्रश्न विचारला गेलेला आहे. बघा, ओम बिर्ला आहेत. का बरं प्रश्न विचारला गेला? कारण दोन हजार चोवीस मध्ये अठरावी लोकसभा झाली, दुसऱ्यांदा त्यांनी शपथ घेतली आणि ते स्पीकर झाले. यांच्यावर काय काय प्रश्न विचारला गेलेला आहे ते एका परीक्षेमध्ये म्हणजे याच ट्रेंडमध्ये विचारले जात आहेत ना प्रश्न, तर ते सध्या भारताचे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आहेत. महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत. विधान परिषदेचे उपसभापती यावर प्रश्न विचारला गेला, म्हणजे याच मुद्द्याला धरून. ठीक आहे. विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. पंचवीस तारखेला यावर एक प्रश्न येईल असं मला का वाटतंय? कारण आता जे पावसाळा अधिवेशन झालं होतं त्यामध्ये अंबादास दानवे विरोधी पक्षनेते आहेत विधान परिषदेचे, त्यांना तीन दिवसाचं निलंबन कारवाई केली होती. कोणी? तर नीलमताई गोरे यांनी केली होती. ठीक आहे, ते विधान परिषदचे उपसभापती आहेत. ठीक आहे, कारण काय काय नाही त्या मुद्द्याकडे जाऊ नका. महत्वाचं म्हणजे त्यांच्यावर कारवाई झाली होती, त्यामुळे थोडं चर्चेमध्ये होते ते, त्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचं म्हणजे बघा, ओम बिर्ला लोकसभेच्या कोणत्या मतदारसंघामधून त्यांची निवड झाली होती असा त्यांचा त्यांच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. कोटा राजस्थान इथून ते निवडून गेलेले आहेत. पुढचा मुद्दा म्हणजे पस्तीसावा समृद्धी महामार्ग खालीलपैकी या जिल्ह्यातून जातो, यावर का प्रश्न विचारला गेलेला आहे? तुम्हाला माहिती कोल्हापूरमध्ये आत्ता आंदोलन झालं होतं जे शक्तीपीठ आहे त्याबाबत. मग ज्यावेळेस तुम्ही शक्तीपीठ वाच वाचत होता त्याच वेळेस तुम्ही समृद्धी महामार्ग सुद्धा वाचणं गरजेचं होतं अशी अपेक्षा असते त्यांची, आणि त्यामुळं यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. समृद्धी महामार्ग खालीलपैकी या जिल्ह्यातून जात नाही. बघा, आपण अमरावती जिल्ह्याची बघत आहोत, अमरावती जिल्ह्यामधून समृद्धी महामार्ग जातो, परंतु अकोल्यामधून जातो का रे? नाही जात. अमरावतीमधून जातो म्हणूनही त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण किलोमीटर जर आपल्याला विचारले तर सातशे एक किलोमीटर आहे. हा महामार्ग मुंबई नागपूर या दोन शहरांना जोडतो. हा महामार्ग एकूण दहा जिल्ह्यातून जातो. इथे दहा जिल्हे दिलेले आहेत बघा, नागपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, वर्धा आहे, जालना आहे, अमरावती आहे, अहमदनगर ज्याचं नाव आता अहिल्यानगर झालेलं आहे, वाशिम वाशिम आहे, नाशिक, बुलढाणा, ठाणे. बाकी चौदा जिल्हे लक्षात ठेवले नाही तरी चालेल. अप्रत्यक्षपणे जोडणारे हे चौदा जिल्हे आहेत. प्रत्यक्षात दहा जिल्ह्यांमधून जातो, कोणकोणत्या हे जिल्हे तुम्ही लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. बाकी पुढच्या मुद्द्याकडे सहा पदरी महामार्ग आहे, बरोबर आहे की नाही? समृद्धी महामार्ग सहा पदरीच आहे, महामार्ग सहा पदरीच असतो. बघा छत्तीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणता मिसाईलचा प्रकार नाही? अग्नी, याचे तुम्ही रेंज बघितलेले आहेत, वेगवेगळे फेजमध्ये वेगवेगळ्या त्या सिरीज बघितलेल्या आहेत. त्रिशूलची सुद्धा आहे, आकाश सुद्धा आहे मित्रांनो, जमिनीवरून आकाशात मारा करणार, हे जमिनीवरून जमिनीवर मारा करणार. ठीक आहे, मग इथे सेतू, जर तुम्ही संस्कृत शब्द सेतूचा अर्थ बघितला तर ब्रिज, ब्रिजचा आणि क्षेपणास्त्राचा काही संबंध आहे का रे? पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे त्रिशूल, जमिनीवर हवेत मारा करणारे लघु पल्ल्याचे क्षेपणास्त्र. बाकी अग्नी जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे आणि आकाश जमिनीवरून हवेत मारा करणारे मध्यम पल्ल्याचे क्षेपणास्त्र आहे. ठीक आहे. बाकी नुकताच भारत विरुद्ध दक्षिण Africa T twenty world cup, बघा पुन्हा प्रत्येक परीक्षेमध्ये एक प्रश्न आहेच. हे ट्रेंड सांगतो आपल्याला की आपण आता काय करायला पाहिजे. दोन दिवसाला, परवा दिवशी परीक्षा आहे ना, मी गॅरंटी देतो हंड्रेड पर्सेंट वर्ल्ड कपवर प्रश्न विचारला जाईल. कोणत्या, तर आत्ताच्या T twenty two thousand twenty four चा जो वर्ल्ड कप आहे त्याच्यावर, कारण का भारताने जिंकलेलं आहे. असे जे हॉट टॉपिक आहेत की नाही ते गुगल ट्रेंडवरून सर्च करा ना. इमानदारीत जर अभ्यास करत असाल आणि इमानदारीत आपल्याला काही करून पोस्ट क्रॅक करायचीच असेल ना, कोणती असू द्या, पोलीस भरतीच काय, mpsc सुद्धा, मुद्दे कोणते आहेत चर्चेमध्ये ते मुद्दे अजिबात सोडायचे नाही आणि त्या मुद्द्याला धरूनच अभ्यास करायचा. तू काय करत असतो, चंद्रावर जायचं असतं, मंगळाचा अभ्यास करत असतो, उगच उगच खोल जात असतो आणि वरवरचं विचारलं जातं. बघ ना यावर काय विचारलं, नुकताच भारत विरुद्ध दक्षिण Africa T twenty world cup अंतिम सामना कुठं झाला होता? अरे बार्बाडोस मध्ये झालेला आहे ना, वरडू वरडू सांगितलंय मागच्या लेक्चरमध्ये की इथे झालेला आहे. ठीक आहे, बार्बाडोस मध्ये. बाकी अजून काय काय आहे ते टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार चोवीस अंतिम सामना बार्बाडोस या ठिकाणी झाला, विजेता भारत आहे. म्हणून तुला धरू धरू विचारणार, परीक्षेच्या बाहेर जाऊन देणार नाही. तुला वाटल की मी ज्यावेळेस परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करेल, प्रश्न नाही आले सोडून देईल किंवा कुठेतरी काळं करून घेईल, नाही सोन्या, धरू धरू विचारणार तुला, तुला यायलाच पाहिजे, टेन्शन घेऊ नकोस. उपविजेते संघ कोणता आहे तर दक्षिण आफ्रिका आहे. भारताने दुसऱ्यांदा टी ट्वेंटी विश्वकप जिंकलेला आहे, पहिल्यांदा दोन हजार सात मध्ये जिंकलेला आहे. सामना नरेंद्र मोदी स्टेडियम मध्ये झाला होता, कोणता तर दोन हजार तेवीसचा एक दिवसीय विश्वकप. पण हा आपण जिंकलेला आहे का तर नाही जिंकलेला. तुम्हाला कमेंट्स करायचे, अतिशय सोपा प्रश्न, कमेंट्स करा की दोन हजार तेवीसचा एक दिवसीय विश्वकप कोणी जिंकलेला आहे. ठीक आहे. बाकी T twenty cricket world cup दोन हजार चोवीस चे आयोजन वेस्ट इंडिज व अमेरिका या दोन देशांनी केलं होतं. अडतीसावा प्रश्न, भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायदा ऐवजी करण्यात आलेले नवीन कायदे कधी लागू करण्यात आले? मी तुम्ही मागचे सेशन बघितलं, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळणार आहेत. आलं लक्षात? आपले सगळे अतिशय महत्वाचे जे चालू घडामोडीचे मुद्दे आहेत की नाही आपण डिस्कस करत आहोत, ते सगळं तुमचे मार्क जाणार नाही. सबस्क्राईब करून घ्या आणि या मुद्द्यांना तुम्ही फक्त फॉलो करत राहा. हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. याच परीक्षेत नाही, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये ही तारीख विचारली जाणार. एक जुलै जीएसटी दिवस आहे. आलं लक्षात? एक जुलै दोन हजार सतरा मध्ये जीएसटी लागू करण्यात आला होता. एक जुलै याच दिवशी जे हे नावं बदललेले आणि कायद्यांमध्ये सुद्धा काय काय बदल झालेला आहे, कलमांमध्ये बदल झालेला आहे, ते आपण त्या ठिकाणी डिस्कस केलेले आहे. बघा, भारतीय दंड संहिता भारतीय न्याय संहिता नाव झालेले, भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्षी पुरावा कायदा याचंच नाव आता पुरावा काढून टाकलेला आहे आणि भारतीय साक्ष अधिनियम झालेला आहे एक जुलै दोन हजार चोवीस पासून. तुम्हाला हे विचारलेलं राष्ट्रपतींनी केव्हा सही केलेली परीक्षेमध्ये? याच सात तारखेच्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये यावरच प्रश्न काय विचारला गेलेला आहे की या विधेयकावर राष्ट्रपतींनी किती केव्हा कोणत्या महिन्यामध्ये सही केलेली, तर त्या ठिकाणी पर्यायामध्ये दिलेले आहे डिसेंबर दोन हजार तेवीस. बस, तारीख सुद्धा पाठ करायची गरज नाही. तुमच्याकडून फक्त अपेक्षा काय आहे की तुम्ही फक्त प्रवाहासोबत आहात की नाही, न्यूज बघतायत की नाही, उघड्या डोळ्याने सगळं काय बघत आहात की नाही, एवढीच अपेक्षा आहे. पुढचा मुद्दा बघा, वर्ल्ड ॲथलीट चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? नीरज चोप्रा. पर्याय क्रमांक तीन. हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. नीरज चोप्रा बघा हा वर्ल्ड अथलेट चॅम्पियन मध्ये सुवर्ण पदक जिंकणार आहे. त्याचसोबत नीरज चोप्रा हा भालाफेकपटू आहे. दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत त्याने भारता भालाफेक मध्ये वैयक्तिक सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला भालाफेक दिवस केव्हा साजरा केला जातो ते सांगायचं, राष्ट्रीय भालाफेक दिवस. कारण काय की त्या दिवशी यांनी आपल्याला गोल्ड मेडल मिळवून दिलेला आहे, त्यासाठी भालाफेक दिवस म्हणून आपण साजरा केला जातो. मग त्यांनीच फक्त गोल्ड मेडल मिळवून दिलेले का वैयक्तिक मध्ये? नाही, अभिनव बिंद्रा यांनी सुद्धा. अहमदनगरची प्रश्नपत्रिका बघा सात तारखेची, विचारलं गेलेलं की अभिनव बिंद्रा हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? ते नेमबाजीशी संबंधित आहेत. का विचारले गेलेले? हे चर्चेत आहेत. ज्यावेळेस नीरज चोप्रा चर्चेमध्ये असतात त्यावेळेस लगेच अभिनव बिंद्रा यांच्याबाबत वाचणं गरजेचं आहे, कारण ते एकमेकांशी जुळणारे विषय आहेत, मुद्दे आहेत, तोच विषय आलं लक्षात. अभिनव बिंद्रा दोन हजार आठ मध्ये त्यांनी आपल्याला सुवर्ण पदक मिळवून दिलेलं ऑलिम्पिक मध्ये, ज्यावेळेस ऑलिम्पिक जपान या ठिकाणी जपानमध्ये झालं होतं त्यावेळेस ऑलिम्पिक मध्ये सुवर्ण पदक मिळवून दिलेलं. हे दुसरे खेळाडू आहेत नीरज चोप्रा. रायमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण? तर यांचं नाव मित्रांनो आचार्य विनोबा भावे. पर्याय क्रमांक दोन. रॅमन मॅगसेसेची पुरस्काराची सुरुवात झालेली आहे एकोणीसशे सत्तावन्न मध्ये. विनोबा भावे या ठिकाणी तुम्हाला इमेज दिसत आहे. ठीक आहे, दोन हजार तेवीस चे भारतीय विजेते कोण आहेत? रवी कन्नन. पाठच करून ठेवा, जर तुम्हाला रॅमन मॅगसेसेवर प्रश्न विचारला गेलेला आहे तर पंचवीस तारखेची परीक्षा, त्याचसोबत यावर्षी होणाऱ्या सर्व सरळसेवा भरती शंभर टक्के याच मुद्द्यांना धरून प्रश्न विचारले जाते. फिलिपाईन्सचे तिसरे अध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, एकूण किती प्रश्न झाले? वीस प्रश्न झाले. हा पुढचा प्रश्न किंवा पुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. व्हिडिओ आवडला असेल ना सोन्या, लाईक कर. लाईक केल्याने काही फरक पडत नाही, पण आम्हाला मोटिवेशन मिळतं मित्रांनो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. जर ही सिरीज चालत असेल तर अशीच आपण कंटिन्यू ठेवणार आहोत. फक्त तुमच्या प्रतिकाराची प्रतिसादाची आवश्यकता आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. काही चुकलं असेल तर मनापासून क्षमा असू द्या. धन्यवाद.